संजय गांधी निराधार योजना समितीच्या 22 फेब्रुवारी, 8 जुलै व 10 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत मंजूर करण्यात आलेल्या 6213 लाभार्थ्यांचे प्रलंबित अर्थसहाय्य तातडीने वितरित करण्याचे आदेश विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. हे अर्थसहाय्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर जमा केले जाणार आहेत. आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी शहर आणि परिसरातील लाभार्थ्यांच्या अडचणीबाबत बैठक घेण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने मंत्रालयात झालेल्या बैठकीत लाभार्थ्यांना त्वरित मदत मिळावी यासाठी सकारात्मक निर्णय घेण्यात आला. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार आवाडे यांनी लाभार्थ्यांना आर्थिक मदतीसाठी अनावश्यक अटी लागू न करण्याची तसेच उत्पन्न दाखल्यासाठीची प्रक्रिया सुलभ करण्याची मागणी केली. त्यावर मंत्री झिरवळ यांनी त्वरित कार्यवाहीचे निर्देश दिले. तसेच उत्पन्नाच्या अटी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर सुलभ करण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. अपंगत्वाच्या दाखल्यांसाठी लाभार्थ्यांना कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात जावे लागत होते. त्यामुळे इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आठवड्यातून एक दिवस हे दाखले देण्याची व्यवस्था करण्याचे निर्देशही मंत्री झिरवळ यांनी आमदार आवाडे यांच्या मागणीनुसार दिले. याशिवाय राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 20,000 रुपयांच्या अनुदानात वाढ करून 50,000 रुपये करण्याबाबत आणि विधवा लाभार्थ्यांसाठी मुलांच्या वयाची अट 25 वर्षापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले. बैठकीस संघाय अध्यक्ष अनिल डाळ्या, महेश पाटील, संजय केंगार, कोंडेबा दवडते, सुखदेव माळकरी, संजय नागुरे, प्रमोद बचाटे, सतीश पंडित आदी मान्यवर उपस्थित होते.